मेहकरमध्ये दोन गटात वाद, दगडफेक, जाळपोळ, तेवीस जणांना अटक, शहर कडकडीत बंद. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटात वाद उफाळल्यानं माळीपेठ आणि आसपासच्या भागात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या वादाचं रूपांतर हिंसाचारात होऊन दोन्ही गटात जोरदार दगडफेक झाली. तसंच काही वाहनांना पेटवूनही देण्यात आलं, तर मारहाणीच्या घटनाही घडल्या. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत तेवीस जणांना अटक केली आहे. शहरातील परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तणावपूर्ण शांतता आहे. हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर मेहकर शहरातील सर्व बाजारपेठा कडकडीत बंद आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रशासनानं नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. पोलीस प्रशासनाचा इशारा. पोलिसांनी नागरिकांना कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखण्याचं आवाहन केलं. सध्या संपूर्ण शहरावर कडक लक्ष ठेवण्यात येत आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना सुरू आहेत. तणाव का वाढला? घटनेमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी तपासाला गती दिली असून हिंसाचारात सहभागी असलेल्या इतर आरोपींचा शोध सुरू आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी शहरात तणाव कायम आहे. नागरिकांनी संयम राखून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.
अ, सर, रात्री जी अ, माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली अं, जाळपोळीची, काय नेमकं अ, कारण होतं, अ, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा धाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी तेवीस आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या एक या ठिकाणी एकदम शांतता आहे, तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.